नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कडेगाव इथे सोनेरी केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर बकासूर, घरणिकीचा राजा जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर व पिस्टन 2211 नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व सातारा एक्सप्रेस बलमा सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2वरती पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूर व दैवत गोवेकर यांचा फाजीरराव सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी घरणिकीचा राजा व द्वारलीचा हरण्या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहेत. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर व आदत चॅम्पियन अर्जुन सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7वरती पळताना दिसणार आहेत. पिस्टन 2211 व कळंबीचा शंभू सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटू अशीच नवनवीन अपडेट घेऊन.